आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत वर्धा जिल्ह्याचं वार्तापत्र. वैद्यकीय क्षेत्रातील विद्यार्थ्यांनी आयुर्वेदातील सिद्धांतांचा अभ्यास करून या विज्ञानाची पवित्रता कायम राखावी, तसंच या क्षेत्रातील तज्ज्ञ चिकित्सक यांच्याशी चर्चा करून आयुर्वेद क्षेत्रातील नवसंशोधनाकडे सुद्धा वळावं, असं आवाहन केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी वर्धा इथं नुकतंच केलं. वर्ध्याच्या सावंगी मेघे इथल्या दत्ता मेघे उच्च शिक्षण आणि संशोधन संस्था अभिमत विद्यापीठाचा पंधरावा दीक्षांत सोहळा नुकताच पार पडला. त्यावेळी त्या सोहळ्याला संबोधित करताना ते बोलत होते. या प्रसंगी विद्यापीठाचे कुलपती दत्ता मेघे, कुलगुरू डॉक्टर ललित वाघमारे, नाशिकच्या महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या कुलगुरू lieutenant general doctor Madhuri Kanitkar प्रामुख्यानं उपस्थित होते. दत्ता मेघे अभिमत विद्यापीठ तसंच नागपूर इथल्या आयुष मंत्रालय अंतर्गत केंद्रीय आयुर्वेदिक विज्ञान आणि अनुसंधान परिषद C C R A S या संस्थेद्वारे सिकलसेल ॲनिमिया यावर संशोधन प्रकल्प राबवला जातो आहे. हा प्रकल्प सिकलसेलवर उपचार तसंच सिकलसेलग्रस्त रुग्णांच्या जीवनात सुधारणा आणण्यासाठी सहाय्यभूत ठरेल, असं देखील प्रतापराव जाधव यांनी सांगितलं. यावेळी विविध शाखेच्या परीक्षांमध्ये सर्वोत्कृष्ट ठरलेल्या अठ्याहत्तर विद्यार्थ्यांना एकशे पंधरा सुवर्ण, सात रौप्य तर तेरा कुलपती विशेष पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. पावसाचं पाणी जमिनीत साठवून भूजल पातळी वाढवण्यासाठी जलशक्ती अभियानाच्या माध्यमातून लोकसहभाग वाढवण्याची आवश्यकता आहे. तसंच जिल्ह्यातील सर्व शासकीय इमारतींवर जल पुनर्भरण अभियान अर्थात रेन वॉटर हार्वेस्टिंग राबवण्यात यावं, असं आवाहन केंद्रीय माहिती आणि तंत्रज्ञान मंत्रालयाचे संयुक्त सचिव आणि जलशक्ती अभियानाचे वर्धा जिल्हा नोडल अधिकारी संकेत भोंडवे यांनी केलं. वर्धा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात जलशक्ती अभियानातील विविध विकास कामांचा आढावा घेण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. जलशक्ती अभियानातील वर्ष दोन हजार चोवीस या वर्षातील थीम कॅच the rain ही असल्याचं सांगून संयुक्त सचिव भोंडवे म्हणाले की शेती आणि पिण्यासाठी पाण्याची नितांत गरज आहे. मात्र वातावरणातील बदल, पावसाची अनियमितता यामुळे भविष्यातील पाणी संकट बिकट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे आतापासूनच पाण्याचा प्रत्येक थेंब साठवण्याची आवश्यकता आहे. वर्धा जिल्हा हा कृषीप्रधान जिल्हा असून जिल्ह्यातील कृषी उत्पादनांवर आधारित उद्योग व्यावसायिकांनी आपल्या मालाची निर्यात क्षमता वाढवण्यासाठी प्रयत्न करावे. निर्यात क्षमता वाढवण्याकरता डीजीएफटीवर रजिस्ट्रेशन करण्याकरता येणाऱ्या तांत्रिक अडचणी दूर करण्यासाठी प्रशासनाच्या वतीनं मदत करण्यात येईल, असं प्रतिपादन वर्ध्याचे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी इग्नाइट महाराष्ट्र कार्यशाळेच्या उद्घाटन प्रसंगी केलं. जिल्ह्यात रोजगाराच्या संधी निर्माण व्हाव्या तसंच उद्योजकांना येणाऱ्या अडचणी.
शासनाच्या औद्योगिक विकास धोरणाची माहिती होण्यासाठी विकास भवन इथं उद्योजकांसाठी इग्नाइट महाराष्ट्र या एकदिवसीय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी नागपूर उद्योग विभागाचे सहसंचालक गजेंद्र भारती यांच्यासह विविध उद्योजक आणि अधिकारी उपस्थित होते. वर्धा जिल्हा सहकारी मध्यवर्ती बँकेमार्फत आतापर्यंत एकशे साठ शेतकऱ्यांना ऐंशी लाखांच्या कर्जाचं वितरण करण्यात आलं आहे. या पीक कर्ज वितरणाचं प्रमाण खूप कमी असून बँकेतील अधिकारी आणि संबंधित कर्मचाऱ्यांनी शेतकऱ्यांशी समन्वय साधून शेत पीक कर्ज घेण्याकरता त्यांना प्रवृत्त करावं आणि त्याची गती वाढवावी अशा सूचना जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी बँकेच्या अधिकाऱ्यांना दिल्या. राष्ट्रीय आयुष अभियान अंतर्गत वर्धा जिल्ह्यात तेरा आयुष्मान आरोग्य मंदिर असून दोन हजार तेवीस चोवीस मध्ये राज्यस्तरावर आष्टी तालुक्यातील वडाळा आणि आर्वी तालुक्यातील माळेगाव इथल्या आयुष्यमान आरोग्य मंदिरांना एनएबीएच राष्ट्रीय मानांकन प्राप्त झालंय. जागतिक लोकसंख्या दिनाचं औचित्य साधून जिल्हा परिषदेच्या सिंधुताई सपकाळ सभागृहात मुख्य कार्यकारी अधिकारी जितीन रेहमान यांच्या हस्ते वर्धा इथल्या आयुष्यमान आरोग्य मंदिराच्या वैद्यकीय अधिकारी आणि माळेगाव ठेकाच्या वैद्यकीय अधिकारी यांना मानांकन प्रमाणपत्र देण्यात आलं. जलयुक्त शिवार अभियान संपूर्ण राज्यात लोकचळवळ म्हणून राबवण्यात येत आहे. या अभियानात वर्धा जिल्ह्यातील आर्वी आणि आष्टी तालुक्यातील शहाण्णव गावांची निवड करून विविध कामं करण्यात येत आहे. राज्यातील दुष्काळग्रस्त तालुक्यातील पाणी टंचाईग्रस्त गावांची निवड करून कामाला सुरुवात झाली असून जिल्हा प्रशासन, अशासकीय सदस्य, संस्था आणि लोकसहभागातून निर्धारित केलेल्या कामांपैकी ऐंशी किलोमीटर लांबीचे जलवाहिनीवर उपचाराची कामं पूर्ण झाली आहे. जलवाहिनीच्या दोन्ही काठांवर जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. सद्यस्थितीत जिल्ह्यात जुलै महिन्यात सरासरीपेक्षा जास्त पावसाची नोंद झाली असून जुलै दोन हजार चोवीस मध्ये चारशे अठरा पूर्णांक शून्य मिलीमीटर सरासरी पर्जन्यमान झालं आहे. आताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत वर्धा जिल्ह्याचं वार्तापत्र.